गणुदा हे गावातील एक साधं व्यक्तिमत्व. लग्नानंतर खूप वर्षांनी त्यांच्या घरी एका लहान मुलाने जन्म घेतला. खूप आवडीने त्याचं नाव त्याच्या आजीने मुकेश ठेवले. हळूहळू तो मोठा होऊ लागला, पण तो कधीच रडत नव्हता. त्याच्या तोंडून कसलाच आवाज निघत नव्हता. गणुदावर जणू आभाळ कोसळलं. आधीच घरात अठरा विश्व दारिद्र्य, त्यात देवाने त्यांची क्रूर चेष्टा करत हे मुकं पोर त्यांच्या पदरात टाकलं होतं. पण गणुदाने दैवाला कोणताच दोष न देता त्या मुलाचा स्वीकार केला. मुकेश आता दहा वर्षाचा झाला होता. घरातील लोक त्याला प्रेमाने आणि गावातील लोक कदाचित चेष्टेने मुका बोलायचे. सर्व गावाचा तो लाडका बनला होता. पण एके दिवशी विपरीत घडलं. मुका कुठेच सापडत नव्हता. गणुदा त्याला सगळीकडे शोधू लागला. घरात गणुदाची बायको, आई यांनी रडून रडून बाजार मांडला होता. त्यांच्या घरात खूप लोक जमा झाले होते. तेवढ्यात एक लहान मुलगा बोलला, मी मुकाला जंगलात जाताना पाहिलाय. त्याच्या या वाक्याने उपस्थित लोकांच्या छातीत धडकी भरली. सर्वत्र शांतता पसरली. इतक्यात मुकाचा आई आणि आजीने एकदम काळीज चिरून टाकणारा हंबरडा फोडला आणि छातीवर जोरजोरात मारून घेऊन बोलू लागल्या, ती हडळ माझ्या मुकाला नाही सोडणार. देवा वाचव रे देवा. हडळ हो हडळ. गावाला लागून असलेल्या जंगलात एक खूप मोठा वाडा होता आणि त्या वाड्यात राहायची एक हडळ. तशी खूप साधी बाई होती ती, पण नवरा खूप छळ करायचा तिचा. माणसाच्या रूपातील सैतानच होता तो. खूप दारू प्यायचा आणि खूप मारहाण करायचा तिला. मग नाही सहन झालं त्या बिचारीला आणि मग राहत्या वाड्यातच एके दिवशी तिने गळफास लावून आत्महत्या केली. पण मरणानंतरही तिची सुटका नाही झाली, कारण ती हडळ बनली होती. एक दुष्ट हडळ. तिने पुढचा काही दिवसातच तिच्या नवऱ्याच्या हाल हाल करून जीव घेतला होता. त्याची अवस्था पाहून गावातील खूप पुरुषांनी बायकोला मारहाण करणं सोडून दिलं होतं. यानंतर त्या हडळीने त्या वाड्यावर कब्जा केला आणि त्या वाड्यावर येणाऱ्या प्रत्येक माणसाचा तिने जीव घेतला, ते पण खूप छळ करून. अशा भयानक हडळीच्या तावडीत मुका सापडला होता. गणुदा उठला आणि गावकऱ्यांना बोलला, आपण आता वाड्यावर जाऊ आणि मुकाला सोडवून आणू. पण कोणाच्याच अंगात एवढं धाडस नव्हतं की गणुदासोबत जाऊन मुकाला सोडवून आणावं.
कोण स्वतःहून मरणाच्या दारात जाईल? हळूहळू सर्वांनी तिथून काढता पाय घेतला. गणुदा रडून रडून सर्वांना हात जोडत होता, माझ्यासोबत चला म्हणून. पण कोणीच त्यांच्यासोबत यायला तयार झालं नाही. शेवटी गणुदाने डोळे पुसले आणि वेगळ्याच निश्चयाने जंगलाकडे जाऊ लागले. त्याला जाताना पाहून त्यांची बायको आणि आई त्याला थांबवू लागल्या. नको हो जाऊ, आधीच मी पोटचा गोळा गमावलाय, आता कुंकू नाही गमवायचं. पण गणुदाला काही ऐकायचं नव्हतं. त्याला फक्त मुकाला परत आणायचं होतं आणि तो जंगलात शिरला. सगळीकडे काळाकुट्ट अंधार पसरला होता. गणू तसा खूप घाबरला होता, पण त्याच्यातील बाप त्याला धीर देत होता. आजूबाजूच्या झुडपातून मध्येच सळसळ आवाज व्हायचा, जणू काही एखादा साप तिथून निघून गेला असावा. ते अंधारातून चाचपडत कसेबसे वाड्याच्या बाहेर आले. अगदी जीर्ण झाला होता तो वाडा. गणूदादाला त्या वातावरणात वेगळीच उदासी जाणवली. एकदम भकास वातावरण होतं. त्यांनी वाड्याचं लोखंडी गेट ढकललं. गंजलेल्या बिजागिऱ्याचा कर्णकर्कश आवाज सगळीकडे घुमला. त्या आवाजाने आजूबाजूचे वटवाघूळ थवा एकदम भयंकर चित्कार करत गणुदाच्या डोक्यावरून गेला. गणुदा मटकन खाली बसला. हळूहळू आत जाऊ लागला आणि कुठे मुका दिसतो का ते पाहू लागला. गणुदा वाड्यात आत आला. हॉलमध्ये आला. झुंबराच्या खाली आणि त्या झुंबरासोबत ती हडळ उलटं लटकत होती. त्या हडळीने अचानक गणुदाच्या समोर उडी मारली. अचानक समोर आलेल्या त्या हडळीला पाहून गणुदा चार पावले मागे सरकला. अतिशय भयंकर दिसत होती ती हडळ. पांढरे डोळे, अंगावर पांढरी साडी, निस्तेज त्वचा आणि मोकळे सोडलेले केस. आपले फावडे दात विचकत ती हसू लागली. तिचं ते विकट हास्य खूपच भयंकर होतं. आणि तशीच हसत ती तिच्या घोगऱ्या आवाजात बोलली, काय हवंय तुला? गणुदा खूप घाबरला होता, तरी पण धाडस करून बोलला, मला मुका हवाय. हडळ त्याचं बोलणं ऐकून हसू लागली आणि बोलली, जीव घेईन मी तुझा. गणुदाने तिच्या उलट्या पायावर लोटांगण घातलं आणि बोलला, तुला माझा जीव घ्यायचा असेल तर घे, पण मला मुका दे. अचानक हडळ तिथून पळून जाऊ लागली. गणुदा पण तिच्या मागे पळू लागला आणि रडत रडत विनवण्या करू लागला, हडळ मला मुका दे, हडळ मला मुका दे. हडळ वाड्याच्या बाहेर पडली.
मागोमाग गणुदा पण आला, पण एका दगडाला ठेच लागून एका खड्ड्यात पडला. तिथे अंधारात कोणीतरी होतं. गणुदाने निरखून पाहिलं तर तो मुका होता, त्याच्या काळजाचा तुकडा. त्याने मुकाला कवटाळून धरलं आणि घरी घेऊन आला. सर्वजण खूप खुश झाले, कारण गणुदाच्या धाडसामुळे मुका परत आला होता आणि तो वाडा पण हडळमुक्त झाला होता. गणुदाची वाजत गाजत सगळीकडे मिरवणूक काढण्यात आली. पण एक प्रश्न गणूला पडला होता, हडळ पळून का गेली? इकडे त्या जंगलापासून खूप दूर एका मोठ्या पिंपळाच्या झाडाचा एकदम वरच्या फांदीवर ती हडळ लपून बसली होती आणि स्वतःशीच बोलत होती. जळलं मेलं लक्षण, काय निर्लज्ज माणूस होता. आजकाल हडळीवर पण वाईट नजर ठेवतात मेले. सरळ सरळ मला मुका मागत होता. मी माझा नवरा सोडून कधीच कोणाला मुका दिला नाही आणि हा मागत होता. हडळ झाले म्हणून काय झालं, मी इज्जतदार आहे. आले ग बया पळून एकदाची.